बाळासाहेब ठाकरे शेतकरी सेना वसमत तालुका अध्यक्षपदी गोविंदा ढेंबरे यांची निवड. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर बघूया आजच्या काही वसमत तालुक्यातील काही ठळक घडामोडी. वसमत तालुक्यातील खांडेगाव येथील माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे यांची बाळासाहेब ठाकरे शेतकरी सेना वसमत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. गोविंदराव ढेंबरे यांचे सर्वसामान्य माणसाला व शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव असणारे नेतृत्व आहे. याच्या कामाची दखल घेऊन हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, वसमत तालुका प्रमुख धोंडीराम पार्टीकर, सुनील भाऊ काळे, अनिलराव कदम, रांजोना गावाचे भावी सरपंच तुकाराम साळवे, ज्ञानोबा माऊली साळवे, गजानन कदम पोतेवार सर, सर्व मित्र परिवार यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. गोविंदराव ढेंबरे यांनी केलेल्या कामाची पावती त्यांना मिळाली, कारण पहिलेपासूनच त्यांची शेतकऱ्यांसाठी तळमळ, सर्वसामान्य माणसाच्या हिताचे प्रश्न, गोरगरीब माणसांच्या सुखादुःखामध्ये उभे राहणे, गावातील व तालुक्यातील सामाजिक कार्यामध्ये सहभाग नोंदवणे असे त्यांचे नेहमीचे कार्य. या कार्याची दखल घेऊन शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी त्यांची वसमत तालुका शेतकरी सेना तालुका अध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.